नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बेड पद्धतची मिरची. तर मिरचीची व्हरायटी आहे तलवार ही व्हरायटी आहे. तर आपण पुढे पाहू शकतो मित्रांनो. तर बेड पद्धत केलेली आहे मिरची आणि त्याच्यामध्ये आपण ठिबक सिंचन केलेलं आहे. तर मिरची एकदम दाट लावली गेलेली आहे, पण अनुभव नव्हता, पहिला अनुभव आहे त्याच्यामुळं. तर आता मिरचीला लावून असं झालं की एक पंचेचाळीस ते पन्नास दिवस झालेले आहेत मिरचीला लागवड करून. तर मिरचीचे झाडं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मिरच्याची सरी साडेचार फुटाची आहे मित्रांनो. तर मिरची आता सध्या मिरचीला फुल कळी फुटत आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. अजून सध्या कुठे कुठे फूल लागत आहे. इथून अजून एक महिना मिरची पहिली तोडणी होईल. आणि हे स्टिकर लावल्यानंतर छोटे छोटे व्हायरस होत नाहीत मध्ये, मिरची चांगल्या पद्धतीने येते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे मिरची लागवड केलेली आहे बेड आतरून, रोप जास्तीत जास्त लागलेला आहे, दोन ते अडीच हजार रोप लागलेले आहे. तर चार फुटाच्या नऊ सऱ्या सुटलेल्या आहेत. तर हे अर्धा एकरला पण थोडं कमी येतं मित्रांनो. तर चला पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. इथं मित्रांनो तुम्हाला दाखवतो लसूण लागवड केलेली आहे. तर लसूण अशा पद्धतीने लसूण आलेला आहे. तर तुम्हाला एक झाड उपसून दाखवतो. सध्या लसूण नव्वद दिवसाचा लसूण आहे. तर अजून हे दोन ते तीन महिने घेतील. हे लसूण आहे मित्रांनो. ह्याला कुठली फवारणी नाही, काय नाही, फक्त राख टाकली गेलेली आहे आपली चुलीतली आणि पाणी वगैरे दिलेले आहे. तर चला मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.